महावितरण वीज कंपनीच्या व्हिडिओ कॉन्फरन्स मध्ये सहाय्यक अभियंत्याच्या हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची भयंकर घटना घडली व्हिडिओ कॉन्फरन्स सुरू असताना खुर्चीतून अचानक खाली पडले आणि त्यांचा मृत्यू झाला रुग्णालयात नेल असताना डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं सचिन दत्तात्रय कोणपे वयवर्ष पस्तीस असं मृत्यू झालेल्या सहाय्यक अभियंत्यानं नाव आहे या प्रकरणी आता त्यांच्या कुटुंबियांनी वरिष्ठांवर गंभीर आरोप केले आहेत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाईची धमकी दिली होती वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासामुळेच सचिन कोळपे यांचा मृत्यू झाला असा आरोप कुटुंबीय करत आहेत नांदेड विभागाच्या वीज कंपनीच्या थकीत वसुलीसह एक ऑक्टोबर रोजी एक वाजण्याच्या दरम्यान वीज कंपनी नांदेड विभागाच्या अंतर्गत नांदेड परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे येथील मुख्य अभियंता कार्यालयाकडून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली होती तेव्हा तीनही जिल्ह्यातील अभियंत्यांना सूचना दिल्या जात होत्या